नमस्कार. आज मी आपल्याला एका श्रीमंत बाईचे सुंदर असे भारूड आपल्यासमोर सादर करीत आहे. श्रीमंत बाईला तिच्या श्रीमंतीचा किती गर्व असतो हे आपल्याला या भारुडामधून लक्षात येईल. चला तर मग ऐकूया भारूड. बाई मी झाले श्रीमंत, नाही मी कुणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत, नाही मी कुणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत, नाही मी कुणाशी बोलत. हो हो हो. माझ्या घरी बंगले आणि गाड्या, माझ्या घरी बंगले आणि गाड्या. आणि हो नेसायला जरीच्या शंभर साड्या. आणि हो नेसायला जरीच्या शंभर साड्या. त्या पण साध्या साड्या नाही बरं का, येवल्याहून खास पैठण्या मागवल्या आहे. वीस वीस पंचवीस पंचवीस हजाराची एक एक पैठणी आहे माझ्याकडं. गोट पाटल्या हातात, नाही मी कुणाशी बोलत. गोट पाटल्या हातात, नाही मी कुणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत, नाही मी कुणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत, नाही मी कुणाशी बोलत. हो हो हो. नथेचा दांडा केला जाड, नथेचा दांडा केला जाड. आणि हो चंद्रहारामध्ये केली वाढ. आणि हो चंद्रहारामध्ये केली वाढ. थोडं नाही सोनं वाढवलं, दहा तोळे सोनं वाढवलं चंद्रहारामध्ये. हिऱ्याची अंगठी बोटात, नाही मी कुणाशी बोलत. हिऱ्याची अंगठी बोटात, नाही मी कुणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत, नाही मी कुणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत, नाही मी कुणाशी बोलत. हो हो हो. माझ्या घरी नोकर आणि चाकर, माझ्या घरी नोकर आणि चाकर. पण देत नाही कुणाला अर्धी भाकर, पण देत नाही कुणाला अर्धी भाकर. सगळा हिशोब पैशात, नाही मी कुणाशी बोलत. सगळा हिशोब पैशात, नाही मी कुणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत, नाही मी कुणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत, नाही मी वो कुणाशी बोलत. हो हो हो. रोगाने केली माझ्यावर मात, रोगाने केली माझ्यावर मात, आणि डॉक्टरने टेकले दोन्ही हात, आणि डॉक्टरने टेकले दोन्ही हात. डॉक्टर म्हणाले, बाई तुम्हाला आता शुगरचे इंजेक्शन हे घ्यावेच लागणार. शुगर वाढली रक्तात, नाही मी कुणाशी बोलत. शुगर वाढली रक्तात, नाही मी कुणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत, नाही मी कुणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत, नाही मी कुणाशी बोलत. हो हो हो. मुलगा माझ्याशी बोले ना धड, मुलगा माझ्याशी बोले ना धड. आणि काय सांगू बाई तुम्हाला, घरोघरी सगळीकडे तेच असतं. सून भेटली मला मोठी दांड, सून भेटली मला मोठी दांड, फुगून बसते गालात, नाही मी कुणाशी बोलत. फुगून बसते गालात, नाही मी कुणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत, नाही मी कुणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत, नाही मी कुणाशी बोलत. हो हो हो. उलटली माझी वयाची साठी, उलटली माझी वयाची साठी, आणि हातात आली म्हातारपणची काठी, आणि हातात आली म्हातारपणची काठी. थरथर माझ्या अंगात, नाही मी कुणाशी बोलत. थरथर माझ्या अंगात, नाही मी कुणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत, नाही मी कुणाशी बोलत. बाई मी झाले श्रीमंत, नाही मी कुणाशी बोलत. हो हो हो. ऐसा केला मी श्रीमंतीचा बाऊ, ऐसा केला मी श्रीमंतीचा बाऊ. आणि हो कुलदेवीला शरण जाऊ, आणि हो कुलदेवीला शरण जाऊ. आता मी सर्वांशी बोलीन, आता मी सर्वांशी बोलीन, आता मी सर्वांशी बोलीन, आता मी सर्वांशी बोलीन. काय ताई बरं आहे ना तुम्हाला? ताई तुम्ही जेवल्या का? अहो ताई तुम्ही जेवण केलं का? ताई तुमची तब्येत चांगली आहे ना आता? असं करून करून मी आता सर्वांशी बोलणार आहे. आता माझा श्रीमंतीचा सर्व गर्व निघून गेला. ऐकलं का? आवडलं का तुम्हाला भारूड? आई आवडलं असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.